Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आंबेडकरी चळवळीचे नेते आणि एमआयएमचे माजी जिल्हाध्यक्ष डॉ.महेशकुमार कांबळे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर. सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीचे नेते आणि एमआयएमचे माजी जिल्हाध्यक्ष डॉ.महेशकुमार कांबळे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाची वाट धरली आहे. महेशकुमार कांबळे यांनी विधानसभेचे उपाध्यक्ष व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांची भेट घेत चर्चा केली आहे. त्यामुळे महेशकुमार कांबळे हे लवकरच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महेशकुमार कांबळे हे कोणत्या पक्षात जाणार याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अण्णा बनसोडे यांच्यासोबत बैठका सुरू आहेत. त्यामुळे ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाणार असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे.